अय मैत्रिणीनो, इकडे बघा, बहीण चालली आमची. तिला राहा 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 म्हणती तर लयच भाव खायला लागली या.
भाव नाही खात. आईच्या इथं आल्यावर पाहुणे किती दिवसाची असती? लईत लई 2 ते 3 दिवसाची असती.
एका दिवसात झाला तुला?
हा, एक दिवस झाला. माझ्या पोराची अडचण आहे.
म्हणजे तुला काय म्हणायचं, मी काय तर बाहेरला राहते काय? होय का? हा?
नाही, तू पण जाणारच आहे ना.
मला योगिता म्हणली, ताई सगळी चालली ती.
हा.
आजचा दिवस सगळेजण राहावा मस्त, तिला पण बरं वाटतंय.
असं की आता परत अजून जागरण करायचं, आपण येऊया की परत मग.
लेकरू रडायला लागलं बाहेर.
नाही, लेकरू रडत नाही. लेकराला सवय लागली, एक ना एक येतंय सारखं. आपण तू गेली की मी येते, मी गेली की तू येते, असं होतं या.
बरं जाऊ द्या, आता मी पण उद्या जाणार आहे. आज हिचं चालले ही ना.
हा.
तिचं ती पोराचं जरा खाण्यापिण्याची जरा आपदा होते.
नाही, खाण्यापिण्याचं होईल काय तर, पण त्याला शाळेची कागद गोळा करायची ती, त्याच्यामुळे त्यांना बाहेर जाणार आहे शाळेसाठी, त्याची परीक्षा जवळ आली आहे.
तुमचं सगळं खरं आहे, पण आम्ही चावीच देणार नाही. कसं जाणार तुम्ही?
अशा वायरा कट करणार, अशा जोडणार आणि चालू करून जाणार.
अहो, एक दिवस कर चाल, उद्या उद्या काय कर चाल?
त्याच्या आपण बसू त्याला बटन खटखुट खटखुट करायचं.
बघू आता, बघू आता ह्यांची मज्जा बघू बाहेर. चला तुम्ही बाहेर नुसतं घे तिथं. घ्या तुमचं तुमचं. नाही, दाढी दाढी
दाढी करायला आहे.
दाढी करायचं कशाला पाहिजे?
बघितलं काय आहे ते?
चला तुम्ही बाहेर आता, चला इकडं इकडं. हो का, हो का. काय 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 हे?
किती किलो? 37 तू?
40. मला मला
80 किलो पाहिजे झाला.
माझं 56 किलो आहे. मला घे, मला. ए, घे की लागा ना. हो हो, काय का? हो हो हो, काय का? लगा बहिणीला घ्या की लागा ना, बहिणीला घ्या की लागा ना.
मी चाललोय पर्वतावर.
ए, थांब, थांब, मामा, थांब इकडे. ए, इकडे ये. इकडे, इकडे. हाय की मामा भाचे काय हाय का तुम्हाला?
पर्वतावर चाललोय, पर्वतावर.
असा मामा सगळ्याला मिळो. ए, थांबा. कसा आहे मामा?
असा मामा सगळ्यांना मिळो.
हाय का नाही? चल तिकडं
डुंगान झालेला मामा सगळ्यांना भेटत.
चला मावशी चालले.
कसलं तोंड फुगवलंय तेव्हा.
गोशिवनी फुगली. म्या म्हणलं हो, म्या म्हणलं होतं माहेरला आलो, म्हणलं हिला घेऊन आलो माहेरला.
तुम्ही बोलूच नका काय.
अयो.
हा, तसलं काय.
हो का, चपाती फुगली पुरीवणी गच.
बेस्ट ऍक्टर अवॉर्ड दिला.
हाय का नाही? परत बोलाय नाही हिला काय. हा.
हिला बोलायचं.
आम्ही कट्टी केल्या तुझ्या संग. चल जा.
कट्टी फोड. फोडली, फोडली, गट्टी फोडली, गट्टी.
आम्ही खातो चॉकलेट गोळ्या, तुम्ही खावा लिंबाचा पाला.
लिंबाचा पाला.
रस्त्यात आहे की आम्हाला?
पित्त पित्त जळायसाठी, पित्त जळायसाठी.
आटी कटी बालबटी आमच्या संग बोलायचं नाही.
बोलून घ्या, बोलून घ्या.
12 महिने बोलायचं नाही, तुळशीचं पान तोडायचं नाही, 12 महिने बोलायचं नाही.
आम्ही तोडून जातो आता.
चला, जानेवारी 12 महिने होते ते संपलं. चला.
जाऊ द्या.
हो का?
बघा नाही, मी बोलणारच नाही मी.
बोलणारच नाही.
फोन पण करणार नाही, बोलणार पण नाही. राहा म्हणलं तर राहिला नाही ना.
नाही बोलणार आम्ही.
खरं सांग.
नाही बोलणार.
किती दिवस?
कायमचं बोलणार नाही.
12 महिना. जानेवारी पुढे 1 तारखेला.
12 महिने. 24 महिने बोलणार.
तुम्ही आता राहिला तरच बोलणार.
24, 12 दोन 24, 12 दोन 24 कधी होते सांग.
नाही, आम्हाला माहिती.
चला, वार सुटलंय.
जा, आम्ही कुठं काय केलं? जाऊ, निघा निघा.
चला, बायको खुश आहे, मेवणी रुसली. चला.
निघा निघा निघा.
कार्यक्रम असतो यांना बोलून माणसं जाताना रडायचं असतंय का? तोंड कसं उजाड करून.
पण रडाय नसते माहित आहे, पण तिला सांगितलं होतं,
त्यांना कळत नाही का दोघं दोघांना? एका दिवसानं काय ह्यांचं काय
पाऊस यायला लागलाय.
असल्या बाऱ्या कावदानाचं बारक्या गाडीवर जाऊ का?
जाऊ का?
खुशी बहेन ना मेरी असं
खुशी खुशी जायचं, खुशी खुशीच्या वेळा दिवसाला.
बघा, असं असतंय.
रडू नका, जाऊ दे.
हो, पाऊस पण आला, पाऊस पण आला आता, पाऊस पण आला आता, आला पाऊस आला.
जाऊ दे, रडू नको ये. रडू नको, जाऊ दे.
चांगलं चांगलं घालवायचं असतंय ग. खरं तरी मी रडाय पाहिजे होतं, मी गप आहे आणि आज योगितानं माझ्या जागी घेतली.
रडायला लागली बघ की पाण्याला डोळ्यात.
बघूया आता. तिला लय थांबा म्हणलं तर थांबत नाही ती, लय आहे ती.
असू द्या, असू द्या हो, घ्या समजून हो, सगळेजण घ्या समजून.
रडायला लागली तो.
घ्या.
रडायला लागली. तनी रडायला लागली असं.
पाया पडून घ्या.
का त्यांनी रडायला लागली?
चला, पाया
रडायला लागली, खरंच रडायला लागली.
मला काय माहिती, मला काय माहिती, ती सारखी रडती.
त्यांनी का
सारखी रडती, त्याच्यामुळे मी रडणार नाही.
खरंच रडायला लागली बघ की.
नको बाई, रडू नको.
काय ढोले, तू तर बोलूच नको, जा तिकडं.
अगं, रडू नको गं,
त्यांनी गावा लागली, मला पण जायचं म्हणते.
अगं, माझ्या
योगिता खरंच रडायली का?
खरंच रडायला लेकरून काय रडायला लागलं लेकरून काय?
चल की आतमध्ये काय होत असते.
कुठे गेले लेकरून? आली का?
आली पुढे, चला.
इकडून बाहेर गेली.
काढा, काढा, काढा.
ए चला, ए पिशवी घ्या.
ए, चला चला चला.
खरंच रडायला.
तिला माहितच नाही माझ्याकडे गाडीची चावी आहे.
काय झालं त्यांना थांबा म्हणते, मुद्दाम करते ते दोघं.
नाही, नाही, मुद्दाम नाही आता. मुद्दाम नाही.
मुद्दाम नाही, काय नाही. चावी कुठे ठेवली आहे?
दीदी पोरं उशीर होते पण
लावली का?
देतच नसते चावी हट. हट.
चला, चला. हा, चला, बाय.
काय चला चला, जावा की मग, तुम्हाला कोणी अडवलंय माहित तेव्हा.
चला.
जावा, निघा निघा निघा. नाही देत, नाही देत, नाही देत, नाही देत.
चावी घेताना बघा.
शिवानी, चप्पल घातली ना?
नसते सुटत, सुटत नसते. ए, माझा हात आहे ते, ए, माझा हात आहे.
चला आता मी आपण चावी इथे निघतो आता. अरे.
आता कसं वाटतं? मला तर माझा बोट गेलं कामात. आता देऊ नका, आता देऊ नका.
आता अडकले.
ए नका रे, जाऊ दे
ए, नको, चला चला
आता काय करताय?
आता, पाऊस आलाय हा.
चला चला आता.
जाऊ दे आता.
ए पोहोचू द्या मामी, मामी पोहोचू द्या
असं करू, चला जातो आपण बाहेर.
हा, जावा जावा, हा जावा, निघा
इथं.
चल, उशीर करणार आहे.
निघा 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 निघा.
लय उड्या मारत होता चावी भेटल्यावर.
चावी भेटली मग तुझ्या हातात आली का? हा ना ना ना, उशीर.
कॅमेरा दे, कॅमेरा कॅमेरा दे, कॅमेरा दे.
ए, आणू दे गाडी फास्ट.
हा हा, अजून एकदा सांग. हा, अजून एकदा. हा.
माझं टाकल्यावर डायरेक्ट चालू.
असं करत करत 10 वाजायचे.
ए नका, जाऊ दे, चला.
हा, मग काय वाजू द्या आता. ताणून धरा, ताणून धरा.
मामा, मामी, चावी घे, चावी घे, चावी घे.
काय चालायचं माझं?
हाणामारी, चला हाणामारी.
कन्या, तुला तर लय मार खाल्ली आता.
ओ
बरं ए बरं, जाऊ द्या, लय झालं.
पण एका बरं आहे का आता? चार चार माणसं जाटले, मी कसा एकटा गावणार?
आबाळ पण आले, त्यांना जायचंय गाडीवर.
हा, लांब जायचंय, घाम आला मला म्हणा.
जाऊ द्या, असू दे, जाऊ दे, जावा जावा.
Thank you बोल, thank you.
गाडी तर भेटली, नवऱ्याला घाम आला.
बघा, मी दिले, मला पार्टी द्यायची काय?
बर,
हा.
पाठी
गाडी दिली,
कायची?
पाटी
पाठी दे त्याला.
गाडी दिली.
शनाची.
ते तुझी बारकी पाटी बारकी.
तू पाठी दे, पाठी दे त्याला.
बरं, आणून दे जाता.
शनाजी
शनाची
अरे गावात गेला तर
मोबाईल पाहिजे तरी कोणतरी मोबाईल कोणाचा आहे खाली?
पाटीला आमच्या पाटीला इथं कुणी आणून ठेवला सगळं?
हातात ठेवलाय.
खुशी नाही तर ह्यांनी कुणी तर आणला असेल.
बरं चला, ए, चला आपण
चला चला चला,
चला चला,
चला.
जाऊ का, चला.
ए, चला, दार उघडा.
चल, मस्करी बंद.
बस झालं.
चला, दार उघडा, दार उघडा, चला.
चला, दार इकडे उघडा, चावी इकडे.
गेटची चावी कोणी नेली?
अरे इकडेच उघडा आहे की.
नको रे बोलली. आई, चावी दे का इकडं? इकडे.
पदर पदर नीट कर की माझं.
थांबा.
हं, कसं ना कसं चाल.
गल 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 भिंगोला आहे.
असं धरायचं आणि असं असं पाय असं कर, खाली कर.
कसं चालायचं?
हा,
नाही.
असं चाल.
ते राहिली माग मध्ये जर मध्ये
हा?
काय की चांगलं?
चांगले काय कशी ना.
मोडून कोणा काम लावशील मला?
मग काय मोडून घुसल.
घुसून घुसू नका.
होय? बायको मागं मी होऊन येत.
बस तिकडे तोंड करून पाय सोडून तिकडे बस.
खांद्यावर.
का काकालाच बसते.
लहानपणी माहिती का? नाही, लहानपणी खांद्यावर घेतलंय माहिती ना? हा, आता घ्या की मग.
सगळं केलंय बघा लहानपणी.
काय
धुतलं.
आनंदाने मुक्त.
हाणलंय तर लय. बघा, कोण तर हाणलं असेल का भाऊजीने मेहुणीला? तर आमच्या भाऊजीने मला लय हाणलंय लहानपणी, कारण सख्या
तेवढं तुम्ही आगावच असाल,
हा, पण तवा
आता
खोड्या करत असाल.
हा, पण तवा मेवणीच नव्हती तर.
आता सख्या आत्याच पोरग आहे ना, म्हणून हाणलंय, धु धु धुतलंय.
हा, पण तवा मेवणी नव्हती,
पण काय तर खोडच करत असाल की उगाच कशाला.
तेव्हा मेहुणी नव्हती, तेव्हा मेहुणी नव्हती.
मेवणी नव्हती, परत मेवणी झाली.
पण आत्याची पोरगी म्हणजे मेहुणीच झाली.
जाऊ द्या ना, लय गप्पा मारणार, गप्पा मारा परत संध्याकाळी.
जरा मग गप्पा मारण्यात वेळ जाईल.
मग काय
ओके,
जाऊ.
होय का? नाचून दाखव चला.
हा, भारी दिसत.
ए पण आत्याची पोरगी म्हणल्यावर ती पण आत्याची पोरगी होती, मग त्यांना का आणलं नाही?
होय होय,
ती बायको होणार होती म्हणून.
ती नव्हती ती, हा ती बायको नव्हती.
ते बोलत नव्हती, बोलत नाही लग्न
बोलत नव्हती.
अहो, तर काहीच नाही.
झाल्यावरच बोलली असेल.
लग्नाच्या अगोदर लय काय काय जांभळं नेऊन दिली.
तो कुठं त्यावेळेस?
तू कुठं होती? कुठं होती?
बोलत नव्हती मला, बोलत नव्हती.
लाजत होती.
जावा जावा आता.
कुठे गेली तू?
मी गावाला गेलती.
वडणी पडणी काय कसली चड्डी बनेल टावेल येऊ का?
या मग आता या.
येऊ का?
या या.
जाऊ, चला.
या या.
या.
बघ माघारी मग काय बघू मीच करून ठेवते हा.
बाय बाय. फोन कर मला. हो, बाय बाय.
यायचं असलं तर ती लाल साडी घातली घेते.
मोबाईल कुठं आहे? मोबाईल.
हाय घेतला.
चला.
चला, ओके, बाय बाय.
चला, bye bye.
Hi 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 bye.
Bye.
हो सबका.
दादा गेली ती.
चल.
चला, जाऊया आपण आता आपल्या आपल्या मार्गावर. चलो.